नमस्कार. दर्शनी भिंती जरी दगडांच्या असल्या तरी काळीज मात्र लोण्यासारखं घेऊन उभा आहे मी वर्षानुवर्ष. हर्षखेद, राग, लोभ, माया, ममता सगळ्या सगळ्या भावनांचे तरंग माझ्या मनावर उठतात. जे अंगा खांद्यावर खेळतात त्यांच्या आनंदानं मी आनंदी होतो, तर त्यांच्याबरोबरच हिरमुसलाही होतो एखाद्या दुःखाच्या क्षणी. एकेकाळी दिवाळीच्या दिवसात देवळी देवळीतून प्रकाशणाऱ्या ज्योतीने माझं सारं अंतःकरण अगदी उजळून निघायचं. आणि होळीच्या दिवशी माणसाच्या रानटीपणानं आमच्यासारख्यांना एखाद्या अवयवाची आहुती होळीला वाहण्याची पाळी यायची. आणि शिमगा, <laughs> खरं म्हणजे शिमग्याचं वेगळेपण काही कधी मनावर ठसलं नाही. म्हणतात ना, राजाला दिवाळी माहितीच नाही, कारण त्याची रोजच दिवाळी. तसंच आम्हाला शिमगा माहितीच नाही.
छे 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 छे. आज म्हणजे अगदी शंख करायची पाळी आणली आहे परमेश्वरानं माझ्यावर.
आता काय झालं आणखी?
व्हायचंय काय, हा इंग्रज आहे ना, तो कधी कधी अगदी योग्य ते म्हणून ठेवतो पहा.
त्याच्याशी कशाला बोलायला गेलात?
अहो म्हणून ठेवतो म्हणजे लिहून ठेवतो. त्यानं लिहिलंय ना कुठे तर, मूर्ख माणसं घर बांधतात, शहाणी माणसं त्यात राहतात.
आज कुणाशी भांडण झालं?
भांडताय कसल्या? दोन बातम्या आहेत, एक अतिशय वाईट आहे, दुसरी अतिशय चांगली आहे. कुठली सांगू?
चांगली सांगा बाई.
हा चांगली सांगू. चिंत्या, आपल्या साख्याचा दिवटा चिरंजीव, यावेळी सातव्यांदा मॅट्रिकला नापास झाला.
सातीच्या साती विषयात नापास झालाय गधाडा. भोगतोय केलेल्या पापाची फळं भोगतोय सख्या.
काय ग बाई नशीब ह्या सावित्रीचं. एक मुलगा परागंदा झाला, दुसरा साधा पास देखील नाही, आणि तिसरी ही ड्युटी. आता उद्या ही सासरी गेली की पाणी भरणार का स्वयंपाक करणार का तंबोऱ्याच्या भोकाला टेकून गळे काढीत बसणार? अगो बाई, विसरलेच मी हं.
काय झालं?
तुम्ही मला ती वाईट बातमी कोणती सांगणार होतात ना?
अरे वा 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 वा, लवकरच आठवण झाली म्हणायची. बरं का मंडळी, खालच्या कोर्टानं आपली पार पच्ची केली. अहो, सख्याच्या बाजूनं निकाल लागला, निकाल लागला.
अगो बाई, हा काय न्याय म्हणायचा?
फटाके?
अहो दिवाळीला तर अजून चार पाच महिने अवकाश आहे.
नाही बरोबर आहे, आपल्याच अंगणातनं फटाक्यांचा आवाज येतो. सख्याचाच पराक्रम असणार. दात आलेत लेखाच्याला, थांबा चांगले त्याच्याच घशात घालतो.
मी येते.
दुसरं वाजव, दुसरं वाजव, आपल्याला ऐकू गेलं पाहिजे. वाजतोय वाजतोय. हा हा, आला आब्या आला.
काय सखाराम बंद नाही म्हणजे चिरंजीव चिंता त्या मॅट्रिकचा निकाल लागला, त्याचा आनंदोत्सव साजरा करतोय वाटतं.
नाही काय आब्या, ते नेहमीच आहे, म्हणजे तो नेहमी मॅट्रिकला नापासच होतो. पण काय माहितीये का, यावेळेला घरमालका विरुद्ध आमच्यासारखा निकाल आला म्हणून तो साजरा करतोय. फटाक वाजवतो का तू? हा दंड्या आहे मस्त, लक्ष्मी छाप दे रे त्याला दे.
सख्या अरे नाही, लाज लज्जा अब्रू शरम सगळी जुन्या बाजारात विकून आलास काय?
काय काय जुन्या बाजारात स्वस्तात मिळते म्हणून बघायला गेला होतास काय? नाही, तुझ्याकडे सुद्धा त्या गोष्टीची वानवाच आहे म्हणून म्हंटलो.
अब्रू अब्रू कोणाची अब्रू काढणारा तू कोण रे शहाजोग?
हो. अरे वा, मग माझी आबरू काय पत्र्यावर वाळत टाकले कुरडया पापड्यांसारखी? कुठल्या कावळ्याने वरती राहतो म्हणून चोच मारायला?
कावळा कावळा कुणाला म्हणतोस? कावळा कुणाला म्हणतोस?
तुला कावळा म्हटलं, तोंडावर फक्त कावळाच म्हटलेलं आहे. एरवी तुझा उल्लेख मी डोम कावळा असा करतो. नाही, तुला तुला हवा असेल, तुला खोटं वाटत असेल तर पुन्हा माझ्यावर कोर्टात दावा लाव, सगळं पुन्हा हीच साक्ष देईल. तुला काय म्हणतो, डोम कावळा.
भाऊजी, तुमच्या जिभेला काय हाड आहे की नाही?
हा वहिनी, माझ्या जिभेला हाड नाही ते फक्त दिसतं तुम्हाला, पण तुमच्या यजमानांच्या तोंडात दंदन जिभा आहेत, त्या दिसत नाहीत सापासारख्या. साप कुठला
मुस्कट फोडून टाकीन.
ते तू करूनच बघ, मी एकटाच सरळ करतो की नाही बघ. हे तर हा चिंत्या आहे. काय चिंत्या, अरे मॅट्रिकला किती वेळा नापास होऊ दे, पण तुला धोबी पछाड घालायच्या परीक्षेत पहिला नंबर येईल त्याचा.
बाबा काढू का हातपाय?
हा हीच तत्परता जरा मॅट्रिकच्या परीक्षेत दाखव, म्हणजे मरून मुक्ती न मिळालेले सगळे वैद्य पटापट स्वर्गात जातील. हरामखोर.
सावित्री सावित्री तू तरी काही सांग.
बाई माझे, मी तर हात टेकलेत, तोंड दाबून बुक्क्यांचा मार नुसता.
अग डाव्याचा निकाल यावेळी तरी आपल्यासारखा लागायला पाहिजे होता ग. या साल्याला धक्के मारत बाहेर काढला असता, लाथा घालत.
श्रीमंत आबासाहेब लेले, बसा तुम्ही असेच रडत बसा आयुष्यभर.
अरे तुला दाखवतो रे.
अरे आबा, अरे आबा, तू तरी आवडतं घे बाबा जरा. तू कसला निसूब आहे तुला माहिती आहे ना?
सांग सांग नानी जरा सांग. अरे भल्या भल्याने आपल्या समोर नांग्या टाकल्यात काय रे?
कोर्टात काय झालं?
कोर्टात काय वकील आणलाय, काय वकील आणलाय. अरे आमचा वकील नुसता गुरगुरला याच्या वकिलावर, तर याच्या वकिलाच्या पांढऱ्या पॅन्टीची रेशमी पॅन्ट झाली.
अरे छोड रे छोड, आता हायकोर्टात बघ, मोठ्यातला मोठा काळा डगलेवाला आणून तुझ्या उरावर नाचवला नाही ना सख्या, झाला नाव बदलून देईन.
ते तर तू इतके वेळा बदललायस आब्या की आता विष्णू सहस्त्रनामासारखं आबा सहस्त्रनाम झालेलं आहे.
आणि तुला सहस्त्र नाम म्हणायला मला आवर.
आवरा त्याला, आवरा नाही तर बिचाऱ्याची त्याचीच पंचायत होईल. आब्या आब्या, आता माझी फटाके उडवायची वेळ झाली हो की नाही रे? वहिनी एक काम करा, तुम्ही त्याला घेऊन घरी जा आणि चांगला गरम गरम मेथकूट भात खायला घाला हो, आणि नंतर आबा गाई गाई करा.
चालेल. अरे अरे तुम्ही मला आवडताय म्हणून सोडला रे याला, नाहीतर धरून चेचला असता, नांगी ठेचली असती साल्याची. फार मांजराला आलाय.
सोडून नानी फटाके वाजवू का?
नानी आजी, नानी आजी, आता मोठी माणसं मारामारी करणार आहेत.
नाही रे बाबा सोन्या, तो कार्यक्रम तुर्तास रद्द झालाय. तुला सर्कस बघायची असेल तर थांबव जरा, थांब, दे मला हात, फटाके वाजू नको, मला भीती वाटते अगोदर.
हो नाही वाजवत, जा जा आता घरी जा.
हा वाजवशील मला, जा आता करा.
हो चल वाजवूया पुन्हा. अरे उदबत्ती कुठे तुझी?
अहो सखाराम पंत, आता थांबवा की ते फटाकडे.
काय का तुमचं काय दुखतंय आता कुलकर्णी?
दुखतंय?
हं?
अहो आता येताना माझ्या धोत्रात ठिणग्या शिरल्या, धोत्राची फार मच्छरदाणी झाली.
बरं झालं की मच्छरदाणीचा खर्च वाचला.
तुमच्यासारखा पोचलेला महात्मा आई शपथ पाहिला नाही.
बस
तुम्हाला अक्षरशः नमस्कार असो.
जा आता घरी जा, आम्ही लहान लहान मुलं फटाके वाजवतोय. वाजवू फटाके? पळाली. काय चिंतोपंत, आब्याला सोडलं का पिंजऱ्यामध्ये?
हो
फटाके वाजवून झाले?
वाजू का आणखीन थोडे?
तुझ्या कानाखाली उरलेले वाजवू? लाज नाही वाटत असं विचारायला? तुझ्या मॅट्रिकच्या परीक्षेतल्या चक्षुविदारक यशाचं विसरलेलं नाहीये मी. बेशरम कुठला. अहो बघत का राहिलात? यांनी मला सुद्धा शर्मेनी मान खाली घालायला लावले. घ्या घरात घ्या त्याला आणि बडवा जरा, बडवायला घ्या त्याला. उरलेली उत्तर पूजा करायला मी येतो नंतर. बेशरम कुठला.
काय येऊ का आबासाहेब?
कुलकर्णी, अहो आत आल्यावर तोंड देखील येऊ का म्हणून कशाला विचारतात? आलाच आहात या.
म्हणजे थोडं काम होत.
हे बघा, नमनाला धडाभर तेल न जाळता काय सांगायचं असेल ते पटकन सांगा.
त्याचं काय आहे, पुण्यात एक भाडेकरू संघटना स्थापन झाली. म्हणजे भाडेकरूंचे प्रश्न धसाला लावणं, त्यांच्या अडचणी सोडवणं वगैरे.
आलं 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 लक्षात आलं माझ्या. पुढे बोला.
त्या भाडेकरू संघटनेचा मी सेक्रेटरी आहे.
अरे वा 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 कुलकर्णी, दुय्यम उद्योग छान शोधून काढलात. चराऊ कुरण आणि त्यात प्रतिष्ठित.
असं असं कसं म्हणू शकता तुम्ही?
कोणत्या पुराव्यावर? अनुभवाच्या, स्वानुभवाच्या पुराव्यावर. अहो कुलकर्णी, इथे घरमालक संघटना सुद्धा आहेच की अस्तित्वात. तुमच्या माहितीसाठी सांगतो, त्या संघटनेचा मी उपाध्यक्ष आहे. त्या पदाच्या जोरावर म्युनिसिपाल्टीतली सगळी सगळी कामं करून घेतली, पट्ट्या कमी करून घेतल्या, आसपासचे सगळे गटार रस्ते साफ करून घेतले, विजेची सगळी कनेक्शन हवी तिथे करून घेतली.
पण आमची संघटना तशी नाही. आमचे कार्यकर्ते सेवाभावानं काम करतात, पदराला खार लावून.
असू दे असू दे असू दे. बर, मला सांगा, तुम्ही माझ्याकडे नेमके कशासाठी आला आहात?
दोन मुद्द्यांवर बोलायचं होतं.
बोला.
एक, आपल्या वाड्यात जे वैद्यांचं बिऱ्हाड आहे,
तो हलकटीसम काय तुमच्या संघटनेचा पदाधिकारी आहे?
पदाधिकारी, अहो ते साधे सभासद सुद्धा व्हायला तयार नाहीत. मला संघटनेची गरज नाही, माझा मी एकटा समर्थ आहे असं ते म्हणतात.
हो हो, अहो ते काय सांगावं, ते समर्थ, जय जय रघुवीर समर्थ, त्यानंतर थेट हेच.
तर या वैद्यांचं जे बिऱ्हाड आहे त्याची मागची भिंत, हा, त्या भिंतीत पिंपळ फुटलाय.
हा हा, पश्चिमेकडची. काय सांगता?
हा, तिकडं कुणाचंही लक्ष नाही बोळा. मनगटा एवढं जाड झालंय रोपट.
ते जर काढलं नाही तर भिंत पडेल, वाड्यालाच धोका होईल.
चालेल. नाही, ते झाड काढायचं नाही. हे बा, त्या वैद्याच्या भिंतीला एवढं मोठं भगदाड पडल्याशिवाय तो हरामखोर माझं घर सोडणार नाही.
अहो पण त्यामुळे आपल्याच वास्तूचं नुकसान होणार आहे.
हे बा, माझा वाडा जमीनदोस्त झाला तरी चालेल.
काय
हो, पण त्या सख्याची नांगी ठेचल्याशिवाय मी काही स्वस्थ बसणार नाही.
मग आमच्या संघटनेला काहीतरी केलंच पाहिजे.
अरे कराच तुम्ही, करूनच बघा. अरे आत्ताच एका दगडाला शेंदूर फासतो आणि नेऊन बसवतो त्या पिंपळाशी मुंजा म्हणून. तुम्ही नुसता हात लावून दाखवा रे त्या दगडाला नंतर पिंपळाला. तर पिंपळाचा प्रश्न निकालात निघाला.
आता आपली एवढी तयारी आहे म्हटल्यावर
पुढे पुढे पुढे.
दुसरं म्हणजे आबासाहेब, त्याचं काय आहे, आमच्या घरात मोरी आहेच, तिच्या कट्ट्यावर दोन भिंती बांधून बंदिस्त करावी म्हणतो.
हा, काय कुणाच्या परवानगीनं?
आपली परवानगी घ्यायला चालू आहे.
परवानगी मिळणार नाही. हा वाडा आहे, बंगला नव्हे.
अहो
लकडी पुलाच्या पलीकडे जा आणि तिथे बंगल्यात स्वतंत्र मोरी बांधा, नाहीतर मोरीत बंगले बांधा.
अहो
वाडा संस्कृतीत बदल होणार नाही.
सौभाग्यवती, अहो सौभाग्यवती, अहो आज काय करताय, लवकर बाहेर या.
अरे आबा, वयाचं काहीतरी भान ठेव.
काय झालं?
मडवेला हाका मारायचं काय बायकोला हाका मारे सुटलायस?
अहो दानी, अहो अतिशय आनंदाची बातमी आहे.
कुठली?
आपल्या वासंतीला मेहंदाळ्यांच्या लेकानं पसंत केलं. हो, अहो या आयतवारी साखरपुडा, पाठोपाठ लग्न.
देव पावला ग बाई,
याद्या हुंडा मानपान सगळं काही चोख बजावून आलो मी. ओ हो, मी मेंदळ्यांना सांगितलं, मी म्हटलं घसघशीत खर्च करू आम्ही. अहो त्यांचा लेक कलेक्टर कचेरीमध्ये चांगल्या मोठ्या हुद्द्यावर नोकरीला आहे. डेक्कन जिमखान्यावर चांगला प्रशस्त बंगला आहे, लॉन वगैरे असलेला.
नशीब काढलं हो पोरीनं.
अरे पण त्या पोरीला काय विचारलं का?
कमालच करता तुम्ही. अहो पोरीला काय विचारायचंय?
तुमचं आपलं काहीतरीच नाही. उद्या तुम्ही म्हणाल त्या दोघांना बग्गीतून फिरायला पाठवा कॅम्पात लग्नाआधीच.
हो हो, अहो कसं झालं तरी आई आई वडीलच आहोत आम्ही. आम्ही काय तिचं वाईट काय चिंतणार?
खरं रे बाबा, खरं. पोरी,
जगाला बायकांच्या कपाळीच्या कुंकवाचं मोल, पण त्या माग सटवाईला लिहून ठेवलेले भोग मात्र तिने एकटीने भोगायचे असतात. विसरायला शीख बसू. झालं, संपलं. आता नवं आयुष्य, नवा जन्म. या जन्माचं त्या जन्मात भोगायला निघालीस ते किती ओझ उचलशील बाळ. काही झालं नाही बाई, काही झालं नाही. कुठं गुंतून पडू नकोस. शहाणी बन.
सुशीले, अगं सुशीले, सुशीले,
नाही आहे कुठे आब्या? आब्या, तुझी सुद्धा कमाल झाली हा. अरे आपल्या वसूचं लग्न ठरवून आला हे आम्हाला खाली सांगायला तुला काही लाज वाटत होती का? मी म्हणतो नाही, नाना मेहेंदळ्याच्या मुलाचं स्थळ पक्क केलं हे जर मला अगोदर तू सांगितलं असतं तर सगळा सौदा स्वस्तात नसता का पटवला मी? अरे नाना माझ्या बैठकीतला आहे.
वहिनी तुम्हाला सांगू का, मेहंदळे यांच्या होला हो म्हणायचं असं ठरवलं होतं मी, अगदी पक्क. मग अहो कसं झालं तरी आपल्या पोरीचं पोट कल्याण होतंय. मग
हे अगदी छान झालं. बरं झालं भाऊजी तुम्ही ह्यांच्या नादी लागला नाहीत. अहो चांगलं स्थळ हातचं जायची भीती.
समजली अक्कल, जरा गप्प बसा. आता वाड्यातल्या मुलीचं लग्न उभं राहिलंय तेव्हा जरा कमर कसा. कधी नव्हे ती काम करण्याची संधी तुम्हाला मिळते. मी काय म्हणतो, काय साखरपुडा, साखरपुड्याच्या दिवशी आपल्याला मांडव लागणार आहे का?
लागणार आहे.
लागणार.
अरे लागलीच लग्न ना.
उत्तमच, म्हणजे मांडव हवाच. मग मग मांडव आपण असं करूया, मांडवाचा चिंत्या तू एक काम कर, काम कर, तो ज्ञाते मांडववाला त्याच्याकडे जा आणि त्याला म्हणावं ताबडतोब मी बोलवलंय.
हवा हवा.
दाम्याला सांग मी बोलवलंय म्हणा. आणि हे बघ, तो म्हणेल मला वेळ नाही, त्याच्या कंबरड्यात लात घाल आणि इथे घेऊन ये.
अहो अहो भाऊजी, घरात कार्य काढल्याने काय बोलताय?
वहिनी, कुठल्या क्षणी कुणाशी कसं काय बोलायचं हे मला बरोबर समजतं. आणि हे बघ, हे सांगकाम्यासारखं करू नको, नीट सगळं ऐक आणि मग जा. तो सकाळ बँडवाला आहे त्याच्याकडे जा आणि कुठल्या कुठल्या कारखाना तो भाते फुंकायला बाहेर पडणार आहे हे सगळं लिहून आण. आणि आणि ऐक जा, ते खरे आणि कुलकर्णी आहेत त्यांना सांग म्हणावं वरती मी बोलवलंय आब्याच्या घरी, नाही वसूच्या लग्नाबद्दलची मीटिंग आहे म्हणावं, ताबडतोब या.
हो.
हा, आणि गेला. बरं झालं तुम्ही अगदी वेळेवर आलात. तुमच्या ऑफिसच्या रस्त्यावर तो कोण लोखंडे फुलवाला आहे ना, त्याच्याकडे ऑर्डर द्यायचे, ते सगळा कागद घ्या वगैरे लिहून घ्या. म्हणजे गुच्छ, हार किती लागतील, दुर्वा किती लागतील, वेण्या किती लागतील, हे सगळं जाऊन त्याला सांगा आणि त्याला म्हणावं मी सांगितलंय म्हणून.
वैद्य काय का मी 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 वेगळ्याच कारणासाठी.
हा हा तर अरे मला एक सांग, सतरंजा किती लागणार आहे?
अरे सतरंजा काय आहे? सतरंजा गालीचे घरात पुरेसे आहे.
आहेत ना, उत्तम झालं. त्या सगळ्या सतरंजा बाहेर काढा, स्वच्छ झटका द्या आणि उन्हामध्ये वाळत टाका, म्हणजे नंतर पंचायत नको.
अहो सावित्री काकू,
अ- अगं सुशीले, तुझ्याकडे कब्बशा किती आहेत?
आहेत एक दोन.
वाटलंच मला. हे बघ, मालनला सांगा म्हणून सगळ्या वाड्यातल्या लोकांच्या कब्बशा आपल्या घरी नेऊन टाका. काय कोणाला चहा कॉफी प्यायची असतील, दूध प्यायची असतील, त्यांनी वैद्यांकडे येऊन घ्या म्हणावं.
हो हो.
हम्म.
आणि पाहुण्या रावण्यांचं काय बाबा?
अरे पाहुणे रावणे, आपण असं करूया, आपल्या बाया मंडळी सगळ्या वाड्यातल्या आणि पाहुण्याकडच्या सगळ्या तुझ्या घरी येऊन राहतील, आणि पुरुष मंडळी काही माझ्याकडे, काही खऱ्यांकडे, आणि समजा जास्तच झाली तर कुलकर्ण्यांकडे पाठवू, आहे काय नाही काय. आणि पोरं टोरं त्यांच्या आजा आणि आया सांभाळतील.
बरोबर.
काय
पण काका मी काय म्हणत होतो की
मी आता काहीही म्हणू नका. आता लग्न वासंतीचं आहे, नंतर सगळं काय कळलं? काय हो?
हो हो, ते सर्वात महत्वाचं. पण आचार्याची व्यवस्था कुठे करायची?
हो, आचार्याची व्यवस्था खऱ्यांच्या पुढच्या सोप्यामध्ये होईल.
नाही का? अरे एवढीशी जागा कशी पुरायची?
मी काय सांगतो, भांडी कुंडी सगळी त्यांच्या पुढच्या खोलीत राहतील आणि चुलानं सोप्यामध्ये राहील.
हो ना.
तसं कशाला, प्रत्यक्ष आपण बघूनच येऊया ना, नंतर ठरवू कसं काय करायचं ते.
सुशीले, कोयरी घेऊन जा ग. आबा, सुपारी राहू दे बरोबर.
हो हो बर.
काकू तुम्हाला माहितीये का काय झालंय ते?
वसंता, आम्हाला सगळं माहिती आहे बाबा. पहाटेच फरासखान्यातून पोलीस आला होता आणि मला घेऊन गेला.
आमचा जयंता जयंता सापडला पोलिसांना.
आता खटला होईल, जयंताला किती वर्षाची सजा भोगावी लागेल की एकदम.
हे बघ वसंता, आता आता जे काही होईल ते सगळं कृष्णार्पण करायचं. या वास्तूमध्ये, या वाड्यामध्ये कार्य उभं राहायचं आणि अशा प्रसंगी आपल्या आपल्या दुःखाची लत्तर दाखवून अपशकून का करायचं आहे? तुम्ही डोळे पुसा बरं, डोळे पुसा. हे बघा, आता वासंतीचं लग्न होऊन ती सासरी जाईपर्यंत तोंडातून एक चकार शब्द सुद्धा काढायचा नाही.
अरे आब्या शुंभ्या, अरे ते भटजीचं राहिलंच की रे.
परमेश्वराच्या कृपेनं आणि सगळ्यांच्या सदिच्छेने सगळं काही व्यवस्थित पार पडलं. वासंती जिमखान्यावर नांदती झाली. पुढे चार पाच वर्ष उलटून गेली. स्वातंत्र्य मिळालं. स्वातंत्र्य सैनिक सुटले.
आजीच्या जवळी घड्याळ कसले आहे चमत्कारिक, देई ठेवूनी ते कुठे अजून हे नाही कुणा ठाऊक.
कशा आहात?
कशी दिसते?
खरं सांगू, खूप हाल अपेष्टा सोसलेल्या स्वातंत्र्य देवीसारख्या, पवित्र, वंदनीय. <laughs> अरे अरे नाव काय तुझं गुलाम?
जयंत जयंत सदानंद मेहेंदळे.
हा, संपलं का कुठे काही? नाही. एका आयुष्यातून दुसरं आयुष्य, एका पिढीतून दुसरी पिढी छान गुंफली गेली. माणूसपणाचा धागा तसाच राहिला. आमच्या वेळी पुण्यामध्ये टाळता येण्यासारखं काही असलं तरी जपण्यासारखंही बरंच काही होतं हे कोणीही मान्य करील. आमचे आमचे हे सरते अवशेष यापेक्षा वेगळं काही सांगतात का? हेच सांगतात.